ज्योतिषशास्त्रानुसार काही जोडप्यांचं नातं हे अगदी त्यांची जोडी स्वर्गात जमवल्यासारखं असतं. त्यासाठी त्यांचे स्वभाव, गुणधर्म जुळावे लागतात. आपल्या प्रत्येकाच्याच मनात एक जिवलग व्यक्ती असते, तीच आपली आयुष्याची जोडीदार व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपल्यासाठी कुणीतरी प्राणसखा जगात आहे अशी आपल्याला खात्री असते आणि त्याला जेव्हा आपण भेटतो तेव्हा हे जगात आनंद भरून राहिलाय आणि आपल्या भोवतालाचं सारं विश्व सुंदर आहे असं आपल्याला वाटतं. प्राणसखा म्हणा किंवा जोडीदार, अनेकांना त्यांचा जोडीदार मिळून जातो आणि ते आनंदाने राहतात, पण काहींना मात्र तो मिळत नाही. मग ते आपल्या योग्य जोडीदाराचा शोध घ्यायला लागतात. पण तुम्हाला असं वाटतं का की आपल्याशी मिळता जुळता जोडीदार शोधणं हे एखाद्या पदार्थाची रेसिपी जमून येण्यासारखं असतं? हो, ही उपमा नक्कीच देता येईल. एखादा पदार्थ करायची टॅक्ट जमली की कायमची जमून जाते. तसंच काहीसं लग्नाचं असतं. एकदा तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळाला की झालं, जन्म जन्मांतरीचं नातं तयार होतं. हीच असते प्रेमाची रेसिपी. जरी एकमेकांवर प्रचंड प्रेम असलेलं, मनापासून आणि अगदी पॅशनेटली एकमेकासाठी आपण बनलो आहोत असं म्हणणारं जोडपं असलं तरीही ते काय प्रेमविवाहानंतर परस्परांची उत्तम मॅच ठरतीलच असं सांगता येत नाही. त्यामुळे ज्या व्यक्तीबरोबर तुम्ही सहजपणे राहू शकता, दररोजच्या आयुष्यातील नाटकं आणि भांडणं होऊ नये, तुम्ही त्याच्याबरोबर अख्खं आयुष्य व्यतीत करू शकाल अशा व्यक्तीशी लग्न करणं कधीही चांगलं. सगळ्यात शेवटी काय, लग्नाच्या जोड्या या स्वर्गात ठरवलेल्या असतात असं म्हणतात तेच खरं. तुम्ही कुणाच्या प्रेमात असाल आणि जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की ती व्यक्ती खरंच तुमच्या प्रेमात आहे की बहाणा करते, तुम्ही तुमच्या आणि तिच्या राशीच्या ज्योतिषशास्त्रातला ताळमेळ तपासू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या राशीचं कुठल्या राशीच्या व्यक्तीशी लग्नासाठीचा संबंध उत्तम जुळेल हे सांगता येऊ शकतं. आपल्याकडे जसं लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणतात, अगदी तसा जोडीदार तुम्हाला या राशींच्या मार्गदर्शनातून मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात तुळ राशीसाठी कोणती जोडी ही उत्तम ठरते. ज्योतिषशास्त्राच्या राशीचक्रातील सातवी राशी आहे तूळ. या राशीच्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर रा री रू, रे रो ता ती तू किंवा ते आहे. तूळ राशीच्या स्वामी शुक्र आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीचे लोक सतर्क, आकर्षक आणि संतुलित असतात. तसेच या राशीचे लोक नैसर्गिकरित्या महान कलाकार आणि साहित्यिकांशी संबंधित असतात. असे म्हटले जाते की त्यांना एकटे राहणे आवडत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक स्वतःला लोकांमध्ये वेढलेले ठेवतात. हे लोक व्यावहारिक असतात, ज्यामुळे त्यांचे मित्र त्यांना आवडतात. त्यांना नवीन ठिकाणी भेट देणे आवडते. लग्नाबद्दल बोलायचे झाले तर तुळ राशीचे काही राशींशी चांगली सुसंगत आहे. तुळ राशीच्या लोकांसाठी कोणत्या राशींना चांगले जीवनसाथी मानले जाते ते जाणून घेऊयात.
त्यातील पहिली जोडी आहे तूळ आणि वृषभ राशीची. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी आहे. अशा परिस्थितीत या दोन्ही राशींची जोडी चांगली मानली जाते. असे म्हटले जाते की जर या दोन्ही राशीच्या लोकांनी लग्न केले तर त्यांचे प्रेम खूप फुलते. ते आयुष्यभर एकमेकांची काळजी घेतात. दुसरी जोडी आहे तूळ आणि तूळ राशीची. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ आणि तूळ राशीचे प्रेमसंबंध अत्यंत सुसंगत असू शकतात. जीवनसाथी निवडताना तूळ राशीचे लोक घाई करत नाहीत. ते एखाद्यावर हळूहळू विश्वास ठेवतात, परंतु एकदा नातेसंबंध प्रस्थापित झाला की ते पूर्णपणे प्रामाणिकपणे टिकवून ठेवतात. तिसरी जोडी आहे तूळ आणि मिथुन राशीची. तूळ आणि मिथुन राशीचे लोक चांगले जीवनसाथी असतात. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ आणि मिथुन राशीचे लोक त्यांचे नाते पुढे नेण्याचा विचार करतात. जर तूळ आणि मिथुन राशीचे लोक लग्न करतात तर ते आयुष्यभर एकत्र राहतील. चौथी जोडी आहे तूळ आणि कुंभ राशीची. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ आणि कुंभ राशीचे लोक चांगले मित्र असतात. तसेच जेव्हा तूळ आणि कुंभ राशीचे लोक नातेसंबंधात असतात तेव्हा ते दोघेही एकमेकांवर प्रेम कसे करावे आणि त्यांची काळजी कशी घ्यावी हे जाणतात. लग्नानंतर ते नेहमीच एकमेकांचे जीवन चांगले बनवण्याचा प्रयत्न करतात. मंडळी, तसेच तूळ राशीबरोबर धनु राशीची जोडी ही उत्तम मानली जाते. मंडळी, या व्यक्तींची सोशल लाईफ, मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आजूबाजूच्या व्यक्ती, सहकारी या सगळ्यांचा आजूबाजूला ताफा घेऊनच या व्यक्ती चालतात. कोणत्याही नात्यांचे संतुलन बिघडून न देणे या व्यक्तींना खूपच चांगले जमते. प्रत्येक व्यक्तीला तुम्हीच आमच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहात हे या व्यक्ती खूप चांगल्या तऱ्हेने भासवून देऊ शकतात. तुळ राशीच्या व्यक्ती या अत्यंत संवेदनशील असतात. या व्यक्ती आपल्या मनातील गोष्टी सहसा कोणाही बरोबर वाटून घेत नाहीत. मनातील गोष्टी बोलताना खूप विचार करतात, त्यामुळे यांच्याविषयी जाणून घेणे कठीण आहे. करिअरबद्दल सांगायचे झाले तर या व्यक्ती कुशल राजकारणी असतात. याशिवाय कलाकार, उद्योगपती, डॉक्टर बनण्याची धमक यांच्यामध्ये असते. तसं तर या व्यक्ती राजकारणामध्ये अधिक माहीर असतात. कोणत्याही गोष्टीच्या तळाशी जाऊन या व्यक्ती विचार करतात. या व्यक्ती सुंदरतेला अधिक प्राधान्य देतात, ज्यामुळे यांचा दृष्टिकोन चुकीचा आहे असा गैरसमज यांच्या बाबतीत होऊ शकतो. या व्यक्ती दिसायला नॉर्मल असतील तरीही स्वतःला कोणत्याही राजकुमार अथवा राजकुमारीपेक्षा कमी समजत नाहीत. दुसऱ्या व्यक्तींसमोर या व्यक्तींची छाप अशी पडते की समोरची व्यक्ती त्यांच्यापासून दूर जाऊ शकत नाही. या व्यक्तींना प्रत्येक गोष्ट अगदी परफेक्ट लागते. त्यामुळे तुळ राशीच्या व्यक्तींना स्वच्छता आणि डेकोरेशन करणे अत्यंत आवडते. जर कोणतीही गोष्ट यांना चुकीची वाटली तर या व्यक्ती स्वतःची गोष्ट नीट होईपर्यंत मेहनत घेतात.
कारण अस्ताव्यस्त राहणं या व्यक्तींना आवडत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्शन या व्यक्तींना हवे असते. या राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे रागावर आणि नको त्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणे या व्यक्तींना खूपच चांगलं जमते. या व्यक्तींसाठी मिथुन, कर्क, कुंभ या मित्र राशी असून प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती परफेक्ट लव्ह मटेरियल असतात. यांचे प्रेम हे शारीरिक नसते तर आंतरिक प्रेमावर यांचा विश्वास जास्त असतो. आपल्या प्रेमाला जपणे यांना जास्त आवडते. संपूर्ण प्रामाणिकपणे आपल्या जोडीदारावर या व्यक्ती प्रेम करतात. कधीकधी त्यांना समजून घेणे कठीण जाते, पण हीच त्यांच्या प्रेमाची पद्धत आहे. तुळ राशीच्या व्यक्तींची नजर अत्यंत पारखी मानली जाते. वस्तू पाहूनच ती किती किमतीची असेल याची कल्पना या व्यक्ती करू शकतात. कोणाही बाबत पटकन मत व्यक्त करून घेत नाहीत. पहिले त्या व्यक्तीचे नीट निरीक्षण करून मगच आपले मत बनवतात. या व्यक्तींना भांडण करणे अजिबात आवडत नाही. आपल्या आजूबाजूच्या लोकांनी नेहमी आनंदी राहावे असेच यांना वाटत असते. आपल्यावर कोणी रागवणार नाही ना अथवा रुसून बसणार नाही ना याचा या व्यक्ती खूपच विचार करतात. आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये हा विचार या व्यक्ती करतात. एखादा ड्रेस घेणं असो अथवा जोडीदार निवडणे असो, या व्यक्तींची निवड अत्यंत सिलेक्टिव्ह असते. अत्यंत उत्कृष्ट जीवन जगायचा असल्यामुळे निवड अगदी विचार करून या व्यक्ती घेतात. या राशीच्या व्यक्ती अत्यंत गुपित राखून ठेवणाऱ्या असतात. या व्यक्ती अत्यंत गुपित राखून ठेवणाऱ्या असतात. आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना आपल्या आयुष्यात प्रवेश तर देतात, पण सर्व गोष्टी त्यांना सांगत नाहीत. तुळ राशीच्या जातकांनी जर विवाहाबद्दल राशी निवडायच्या असतील तर या राशींबद्दल अवश्य विचार करावा.